येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
पार्किंगवरून वाद सुरू असता मारहाणीत हिरावाडीतील 52 वर्षीय बुद्धन विश्वकर्मा या व्यक्तीचा मृत्यू. नाशिकच्या पंचवटीतील हिरावाडी पाटाजवळ असलेल्या केशव अपार्टमेंटमध्ये काल रात्री शेजारच्यांचे पार्किंगवरून वाद सुरू होते आणि हे वाद बुधन विश्वकर्मा यांच्या घरापर्यंत पोहोचले असता ते मिटवण्याच्या प्रयत्नात बुधन विश्वकर्मा व त्यांच्या पत्नीला झालेल्या मारहाणीत 52 बुद्धम विश्वकर्मा यांचा मृत्यू झाला. या घटनेविषयी मुलांनी अधिक माहिती दिली आहे.
काल आमच्या सोसायटीमध्ये भांडणं झाले होते. ही त्या भांडणामध्ये समोरच्यांनी सेक्रेटरी यांचे भांडणं चालू होते, तेव्हा ते शिव्यागाळ करत होते. तेव्हा माझ्या आईने त्यांना सांगितलं, तुम्ही शिव्यागाळ करू नका, खाली जा. पण त्यांनी ऐकले नाही माझ्या आईचे आणि त्यांनी माझ्या आईवर धाव घेतला, माझ्या आईला मारले. ते तीन पुरुष होते आणि ते एक माणसाने नळाचा पाईप घेतला आणि माझ्या वडिलांच्या डोक्यात मारला आणि एक माझ्या भावाच्या डोक्यात मारला. त्यामुळे त्यांना दुखापत झाली आणि आम्ही सिव्हिलला येत होतो तेव्हा आईला घेऊन, आईची तब्येत खूप खराब होती. तेव्हा सिव्हिलला येताना माझ्या वडिलांचा गेटवरच ते विकारामुळे त्यांचा मृत्यू झाला आणि माझ्या आईसूत भरती होती. माझ्या भावाला डोक्याला मारण्यात आलं होतं याच कारणामुळे.
मृत्यूपूर्वी बुद्धम विश्वकर्मा हे पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार देण्याकरता गेलेले होते. त्यानंतर आपल्या पत्नीला जिल्हा रुग्णालयात दाखल करायला गेले असता त्यांच्या डोक्याला जबर मार बसल्यानं त्यांचा जिल्हा रुग्णालयाच्या दरवाजात मृत्यू झाला. या घटनेविषयी परिवारातील सदस्यांनी खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू होतं.